हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सिमला मिरचीपासून काहीतरी वेगळं आणि खूप छान असं पाहणार आहोत. एकदम नवीन आणि खूप जास्त टेस्टी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्हालासुद्धा प्रश्न पडला असेल, सिमला मिरचीमध्ये अंडं टाकून नेमकं काय करणार किंवा कसं करणार. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात की प्रत्येक गोष्ट नीट लक्षात येईल. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, नाहीतर मग बारीक सारीक ज्या टिप्स असतात त्या लक्षात येणार नाही आणि मग रेसिपी फसू शकते. तर बघा, इथे 2 सिमला मिरची घेतलेली आहे. वरची बाजू त्याची काढून घेतलेली आहे आपण. आता जी वरची बाजू आहे ती वाया नाही जाऊन देणार आहे मी. तिचे अशा पद्धतीने एकदम बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं बारीक कापून घ्यायला. आणि आता ही रेसिपी मी 1 ते 2 जणांसाठी करते. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करायची आहे तितक्या तुम्हाला सिमला मिरची घ्यायच्या आहेत. सिमला मिरची घेताना शक्यतो अशी उभी बघून घ्यायची. ज्या बारीक सिमला मिरची असतात त्या शक्यतो घेऊ नका, कारण की त्यामध्ये अंडं नीट बसणार नाही. तुम्हाला पुढे समजेलच आपल्याला अंडं कसं बसवायचं आहे यामध्ये ते. तर पाहू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने ह्या दोनही सिमला मिरची मी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, सिमला मिरची छान कट करून घेतलेली आहे बारीक. त्यानंतरनं कांदा कट करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जी समोर सिमला मिरची दिसतीये त्याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचे, तर ती कट नाही करणार आहोत आपण. आणि त्यामध्ये स्टफिंग कसं भरायचे, काय करायचे ते पाहण्यासाठीच व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा, कांदासुद्धा बारीक कट करून घेतला आहे मी आणि टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून कोणत्या भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सिमला मिरची आपल्याला कट करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. पाहुणे आल्यावरती सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. साईड डिश म्हणून करा किंवा स्टार्टर म्हणून करा एखाद्या पार्टीत, खूप जास्त छान होते आणि काहीतरी वेगळं आणि नवीन वाटतं सगळ्यांनाच. त्यामुळे नक्कीच एकदा तरी रेसिपी ही ट्राय करायला हरकत नाही आहे. प्लस घरातल्या साहित्यात होते, त्यामुळेच तर म्हटलं ही रेसिपी तुम्ही आत्ता पाहिली की लगेचच करायला घ्याल, एवढी सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बघा मी ह्या सगळ्या रिंग कट करून घेतलेल्या आहेत.
अशाच रिंग आपल्याला हव्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून सिमला मिरची घेतल्यात तरी चालेल. आता हा टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे लगेचच एका बाऊलमध्ये. त्याचबरोबर ही बारीक कट केलेली सिमला मिरची जी होती तीसुद्धा घालून घ्यायची आपल्याला यामध्ये. आणि आता यात काही मसाले ॲड करूया आपण. तर बघा, सगळ्यात आधी धना पावडर घातली मी अगदी थोडी. त्यानंतरनं लाल तिखट घालायचे ते सुद्धा अगदी थोडं घातले. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर इतपतच हळद घालून घ्यायची आहे. हळद घातली की लगेचच इथे मी आता चिली फ्लेक्स घालून घेतलेले. त्यानंतरनं एक अर्धा चमचा ओरेगॅनो घातला आहे. तुमच्याकडे असेल तर घाला चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो, नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस तो म्हणजे अंडं. हे अंडं फोडून यामध्ये घालायचं आहे आपल्याला. अंडं फोडून घातल्यानंतर जी कमाल होणार आहे ना इथून पुढे, ती पाहून खरंच तुम्हीसुद्धा थक्क व्हाल की अरे अशी रेसिपीसुद्धा आपण करू शकतो. यापूर्वी कधी इमॅजिनसुद्धा केली नसेल तुम्ही की आपण अशीसुद्धा रेसिपी करू शकतो आणि तेवढी भन्नाट होऊ शकते. आता इथे मी 2 अंड्यांचा वापर केला आहे, तुम्ही तुम्हाला हवेत तितके अंडे यामध्ये घालू शकता. तर पाहू शकता तुम्ही इथे 2 अंडी आपण यामध्ये फोडून घेतलेली आहेत. अगदी थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार अर्थात. आणि हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. स्पूनच्या साहाय्यानेच हे छान असं फेटून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हे संपूर्ण जिन्नस एकजीव होतील. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा उत्सुकता लागली असेल तुम्हालाही नेमकं काय करणार आहात, तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर पाहू शकता तुम्ही आपलं अंडं छान फेटून झालं आहे. आता ही रिंग बघा, फक्त अशा पद्धतीने बुडवून घेते मी यामध्ये आणि मग ती पॅनवरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची. रिंग आधी बुडवून घ्यायची आणि मग अशी ठेवायची. आता तुम्ही म्हणाल एवढी एवढीसं डीप करून काय होणार, तर ते पुढे समजेलच. तर आधी सगळ्या रिंग मी अशाच पद्धतीने ठेवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात का, पहिल्यांदा पाहताय का माझी रेसिपी, ते सुद्धा नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या रिंग ठेवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने यामध्ये असं बॅटर घालायचं आहे आपल्याला.
आपण रिंग आधी त्याच्यामध्ये का डीप केल्या, कारण की जर तसं केलं नाही ना तर हे जे बॅटर आहे हे खूप जास्त बाहेर येतं आणि जर असं डीप करून ठेवलं तर रिंग थोडी चिटकली जाते पॅनला आणि बॅटर जरा कमी प्रमाणात बाहेर येतं. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप करून ठेवा किंवा नाही केलं तरी चालेल, प्रत्येकाची ज्याची त्याची मर्जी. पण बॅटर थोडंफार बाहेर येणारच, कारण की अंडं आहे आणि त्याला थोडी जरी स्पेस मिळाली की ते बाहेर येतं. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळ्या सिमला मिरचींमध्ये मी अशा पद्धतीने हे बॅटर घालून घेतलेलं आहे अंड्याचं. तर अशाच पद्धतीने स्पूनच्या साहाय्यानेच आपल्याला हे संपूर्ण बॅटर ह्या सिमला मिरचीमध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतरनं झाकण ठेवायचे. झाकण ठेवून एक साईड 2 ते 2.5-3 मिनटं तरी होऊन द्यायची. म्हणजे एक साईड व्यवस्थित झाली की ती पलटी करायला सोपी जाते. आणि असा तुमच्याकडे जर चिमटा असेल तर चिमट्याच्या साहाय्याने पलटी करायला जास्त सोपं जातं. जर चिमटा नसेल तर कोणताही कलथा किंवा कोणत्याही चमच्याने पलटी केलं तरी चालेल, पण अशा चिमट्याने सोपं जाईल. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने हलक्या हाताने हे आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. नंतर ह्याचं काय बनणार आहे आणि तुम्ही त्यापासून अजून काय बनवू शकता ते सुद्धा सांगणार आहे. इथे मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते आत्ता, पण याच रेसिपीमध्ये मी तुम्हाला दुसरीसुद्धा रेसिपी सांगणार आहे. तर बघा, जो एक्स्ट्राचा भाग आहे तो अशा पद्धतीने मी मोडून घेते आहे, म्हणजे मग तो दिसायला जरा छान दिसेल. तर पाहू शकता तुम्ही हे संपूर्ण अंडी मी अशा पद्धतीने पलटी करून घेतली आहेत. आता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, हे सगळं असं पलटी करून झालं आहे. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि एक 1.5-2 मिनटं हे छान होऊन देऊया आपण. तर बघा, 1.5-2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. सिमला मिरचीसुद्धा व्यवस्थित छान शिजली जाते आणि तुम्ही नोटीस केलं असेल तर आपण तेलाचा वापर खूप कमी केलेला आहे. मी सुरुवातीला फक्त एक अर्धा चमचा तेल संपूर्ण पॅनला लावून घेतलं होतं आणि तेवढ्या तेलातच आपली ही संपूर्ण रेसिपी तयार होते. आणि जे उरलेलं अंडे आहे त्याची तुम्ही पोळी करून खाऊ शकता किंवा अजून सिमला मिरची कट करून त्याच्या अजून अशा रिंग तयार करू शकता. ही रेसिपी खरंच खायला खूप जास्त छान लागते. आता जसं की मी म्हटलं, तुम्ही यात अजून एक रेसिपी करू शकता. तर आपण कोणत्याही अंड्याच्या भाजीसाठी किंवा चिकन मटनच्या भाजीसाठी वाटण काढतो ना, तसं वाटण काढायचं आणि त्याला छान उकळी आली की मग हे जे कटलेट आहेत अंड्याचे हे त्यात सोडायचे, तरीसुद्धा खूप छान भाजी होते. किंवा आपण पनीरच्या भाजीसाठी जे वाटण काढतो ते वाटण काढून सुद्धा तुम्ही हे कटलेट त्यामध्ये सोडू शकता. खूप अप्रतिम डिश तयार होते, त्यामुळे नक्कीच ही डिश केली की एक वेगळा पदार्थ करून बघा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.